श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. सकाळची देवपूजा आटपून झालेली आहे, आरती धूप वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आजचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडं सकाळी टिफिनसाठी आयुषच्या पराठे बनवायला घेतलेले होते आणि तेच आम्ही नाश्त्यालाही केले होते. तर इकडं मस्त असं कणिक भिजलेली होती, त्यामुळे टम्म फुगत होते आणि आलू जे होतं तेही खूप छान म्हणजे झालं होतं, जे मिश्रण तयार केलं होतं ते पाहू शकता, एकदम पातळ आणि खूप छान फुगत होते ते. मी बटाटा जो आतमधला असतो ना भरण्यासाठी आपण स्टफिंगसाठी जो बटाटा वापरतो ना, त्याला मी फोडणी वगैरे काही देत नाही. फक्त तिखट, मीठ, कोथिंबीर, हळद वगैरे टाकून ते मॅश करून घेते. तर इकडं सकाळी सकाळी नाश्त्यासाठी चहा घेतलेला आहे गरम गरम आणि त्याबरोबर पराठा घेतलेला आहे. तर सकाळचा नाश्ता करून झाल्याच्यानंतर ना आलो होतो शॉपवरती. तर हेअर कटिंगसाठी क्लायंट होते, स्टेप विथ लेअर हवे होते त्यांना. तर अगोदर ती केस मी पूर्ण विंचरून घेतले आणि हेअरकट दिला होता. तर पाहू शकता हेअरकट स्टेप खूप छान पडलेल्या होत्या आणि लेअर पण खूप छान घेतलेले होते पुढच्या साईडने. जवळपास 2 ते 2.5 वर्षानंतर हेअर कट करत होती ही. कसा वाटतो हेअरकट नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. रेग्युलर कस्टमर आहे, ॲब्रोज आणि थ्रेडिंगसाठी असतेच. इकडे पाहू शकता जवळून मी हेअरकट दाखवते आणि क्लायंट गेल्याच्या नंतर ना कंटिन्यू म्हणजे हेअरकटसाठीच क्लायंट होते आणि तुम्ही पाहू शकता दुकानची दशा माझ्या. घरी आल्याच्या नंतर ना आज होता पाणीपुरीचा बेत. तर पाणीपुरीसाठी मला इकडं पाणी तयार करायचं होतं. त्यासाठी चिंच आणि खजूर असतात ना, ते मी इथं भिजायला ठेवलेले होते गरम पाण्यामध्ये. कुकरमध्ये वाटाणा आणि बटाटा शिजायला घातलेला. हा पाणीपुरीचा पुदिना मसाला आणलेला, तर हा मला काही इतका फार आवडला नाही आहे. हा मसाला कोणी आणत असेल तर प्लीज स्किप करा, कारण की अजिबात चांगला नाही आहे. तर हे एकदम जलजिरा टाईपमध्येच आहे हे. तर ह्याची टेस्ट चेंज करण्यासाठी मी काय जुगाड केलेला आहे पुढे मी दाखवतेच. याच्यामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर, मिरची आणि माझ्याकडं थोडंसं एकदम पुदिना होता ते ॲड केलेला आहे आणि ह्याचं पाणी मी आता त्या पाण्यामध्ये ॲड करून घेत आहे, म्हणजे पाणी एकदम छान होईल. तर इकडं मी जे गोडा पाणी आहे चिंचेचं ते बनवत आहे. त्यासाठी चिंच मी मिक्सरला लावून घेत आहे. त्याच्यामध्ये खजूर आणि गुळाची पावडर, जी गुळ पावडर असते ती मी इकडे ॲड करून घेत आहे.
शॉपमधून यायला बराच वेळ झालेला, लेट झालेला, 8:45 वाजलेले. त्याच्यामुळं पुढची जी काही एकदम डिटेल्समध्ये प्रोसेस मी काही दाखवली नाही. ते इकडं मी रगडा बनवून घेत आहे. तर वाटाणा आणि बटाटा जो होता त्याला मी मॅश करून घेत आहे. एकदम गाळ करायचं नाही आहे आणि एक उकळी काढून घेते म्हणजे आपला रगडा तयार होईल. इकडे पाणीपुरीसाठी शेव घरातलीच होती, चाट मसाला आहे, कांदा बारीक चिरलेला होता, रगडा, तिखट पाणी, गोड पाणी बनवलेलं होतं घरातलं. इकडं मी पाणीपुरी बनवून देत आहे दोघांसाठी. तर अगोदर रगडा घातलेला आहे, त्यानंतर तिखट पाणी घातलेलं आहे, गोड पाणी घातलेलं आहे. ॲक्च्युली ह्या पुऱ्या आणूनही 8 दिवस झाले होते. दादांनी पुण्यातून आणल्या होत्या आणि पुऱ्या पण खूप मोठ्या मोठ्या होत्या ह्या. नॉर्मल आपण ठेल्यावरती आपण जे पाणीपुरी खायला जातो त्याची साईज एकदम छोटी असते आणि हे पाणीपुरी खूप मोठी होती. तर इकडं मस्त अशी पाणीपुरी भरून तयार झालेली आहे आपली. या तुम्ही पण सर्वजण खायला. पावसाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे लगेच सॉफ्ट होत होतं आहे बरं का हे पुरी. त्याच्यामुळे मी पटपट करून भरून देत होते, म्हणजे की जेणेकरून खायला होईल. मला पण इतकं फास्ट येत नाही करायला. तिखट पाणीचा जे जुगाड केला होता ना एकदम परफेक्ट झालं होतं ते. एकदम तिखटही नाही आणि जलजिरासारखंही लागत नव्हतं, एकदम छान झालं होतं. रंगही त्याचा एकदम परफेक्ट आला होता आणि अगोदर ते दिसत होते वेगळ्याच कलरचं दिसत होतं. नंतर जुगाडमुळे ते एकदम छान झालं. ते इकडं डिशमध्ये पाणीपुरी तयार करून दिलेले आहे. आता ह्या दोघांचं चाललेलं आहे खाणं. आज त्यांची सुट्टी होती त्याच्यामुळं व्यवस्थित टाईम वगैरे सगळं मॅनेज वगैरे करून पाणीपुरी केलेले.
नाही दादा, मी दादाने बी खाल्लं इथं.
दादाने भाकरी आणि वांगं खाल्लेलं.
हा, नाही खाली बरं चटणी लागते करावं लाग. त्यात बटाटा कसा मारलाय त्याने?
बाहुबली. आता तुमचं टर्न.
आणि बटाटा मारायचा ना.
आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला पाणीपुरीचा व्हिडिओ आणि हेअर कटचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.